24 तास उलटूनही revansiddh shrimant birajdar वय 27 राहणार बबलाद तालुका अक्कलकोट या विवाहित तरुणाचा अद्याप शोध लागलेला नाही. रविवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोटच्या आंदेवाडी येथील बोरी नदीवरील पुलावरून दुचाकीसह जात असताना तो गाडीसह पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. आज सकाळी NDRF टीमला गाडी शोधण्यात यश आलं आहे. रेवणसिद्ध हा कामानिमित्त दुधनी येथे जात होता. दरम्यान पुलावरून वेगानं पाणी वाहत असल्यानं पाण्याचा अंदाज आला नाही आणि तो गाडीसह वाहून गेला. आज सकाळी NDRFच्या पथकाला घटनास्थळी रेवणसिद्ध याची दुचाकी सापडली, मात्र तरुणाचा कुठलाही पत्ता लागलेला नाही. पंढरपूर येथून बोलावलेल्या NDRFच्या 2 टीम्स शोधकार्य करत आहेत. झाडं झुडपं, नदीचा प्रवाह आणि अंधार यामुळे बचाव कार्यास अडथळा निर्माण होत आहे. घटनास्थळी तहसीलदार विनायक मगर, पोलीस अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी आदींनी भेट दिली असून शोधकार्य सुरू आहे. पण अक्कलकोट तालुक्यात बचावासाठी बोटीची पुरेशी सुविधा नसल्यानं पंढरपूरहून टीम बोलवावी लागली. ही बाब स्थानिक नागरिकांच्या नाराजीचा विषय ठरत आहे.